आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड येथील मनसेचे विभाग अध्यक्ष मार्गेश कांबळे यांनी मराठी भाषेच्या सन्मानासाठी ठाम भूमिका घेतली आहे. महाडमधील क्लिक इंटरनेट सर्व्हिस या कार्यालयात कार्यरत असताना मुंबईतील एका बँकेच्या महिला अधिकाऱ्यांनी त्यांच्याशी हिंदीत संवाद साधण्याचा प्रयत्न केला. मात्र कांबळे यांनी स्पष्टपणे सांगितले की मला मराठी येते, हिंदी कळत नाही, तुम्ही मराठीतच बोला. त्यांनी अधिकाऱ्यांना सूचित केले की मराठी येत असल्यावरच पुन्हा संपर्क साधावा. हा प्रसंग मराठी भाषेच्या सन्मानासाठी उभ्या असलेल्या मनसेच्या धोरणाचे प्रतिबिंब आहे. यापूर्वी मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मीरा रोडमध्ये मराठी भाषेच्या वापराबाबत कठोर भूमिका मांडली होती. तसेच मंत्री योगेश कदम यांनीही महाराष्ट्रात मराठी भाषेचा अनादर सहन केला जाणार नाही असे स्पष्ट केले आहे. मार्गेश कांबळे यांची ही कृती मराठी भाषेच्या सन्मानासाठी उभ्या असलेल्या प्रत्येक मराठी माणसासाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या या ठाम भूमिकेने मराठी भाषेच्या सन्मानासाठी एक नवा आदर्श निर्माण केला आहे.
हॅलो.
हॅलो, हा बोला.
सर, आप वहाँ नहीं कर सकते क्या ट्रांसफर?
मॅडम, तुम्ही मराठीत बोला ना, तुम्ही हिंदीत का बोलताय?
क्या?
मला हिंदी नाही येत, मराठीमध्ये बोला ना.
नहीं आती सर आपको?
मराठी का येत नाही तुम्हाला?
नहीं आती सर, मैं महाराष्ट्र की नहीं हूँ ना.
महाराष्ट्रामध्ये जॉब करता ना पण मॅडम?
नहीं नहीं सर, मेरा लोकल नहीं हूँ वहाँ पे.
हां.
मैं तो दिल्ली में, दिल्ली.
अच्छा, ओके. नाही, तुम्ही मराठीत बोला. तुमचे दुपारपासून जवळजवळ 5 ते 6 फोन आलेत मला ICICI बँकेसाठी.
वो तो सर हमारी जो नेटवर्किंग टीम रहती है ना, उनकी तरफ से आती है साइटें.
काय बोललात?
सर, जो हमारी ऊपर टीम रहती है ना, उनकी तरफ से आती है साइटें.
हां. नाही, मला हिंदी नाही. तुम्हाला मराठी जेव्हा बोलता येईल तेव्हा मला फोन लावा मग.
ठीक है सर.
ठेवा फोन.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.